श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, असं म्हणतात की एखाद्याशी आपलं दुःख शेअर केल्याने आपलं दुःख कमी होतं आणि एखाद्याशी आपला आनंद शेअर केल्याने आपल्या आनंदात भर पडते. पण आचार्य चाणक्याच्या मते आपल्या आयुष्यात असे काही दुःखे आहेत जे कधीच कोणाबरोबरच शेअर करू नयेत. असं म्हणतात की काही लोकांबरोबर दुःख शेअर केल्याने आपली संकटं आणि अडचणी दुप्पटपटीने वाढत असतात. यासाठीच कोणत्या लोकांबरोबर आपलं दुःख शेअर करू नये ते आज आपण जाणून घेणार आहोत. प्रथम आहे जे सर्वांचेच मित्र असतात. जे लोक प्रत्येकाला आपला मित्र मानतात अशा लोकांबरोबर कधीच आपलं दुःख शेअर करू नका. असे लोक वेळ आल्यावर तुमचं दुःख इतरांशी शेअर करून टाकतात. यासाठी जे खोटी मैत्री करतात अशा लोकांवर कधीच विश्वास ठेवू नका. तसेच त्यांच्याशी कधी दुःख शेअर करू नका. प्रत्येक गोष्टीची चेष्टा करणारे लोक जे तुमचं म्हणणं ऐकून घेत नसतील, सतत चेष्टा करत असतील, अशा लोकांवर चुकूनही विश्वास ठेवू नका. हे लोक दुसऱ्याची चेष्टा करण्यात पटाईत असतात, तसेच हे फार मतलबी असतात. स्वार्थी लोक, कधीही स्वार्थी लोकांबरोबर आपलं दुःख शेअर करू नका. अशा लोकांना दुसऱ्यांना दुःख द्यायला आवडतं. असं म्हणतात की स्वार्थी लोक दुसऱ्यांच्या दुःखाला फार कमी लेखत असतात. इतरांवर रागावणारे लोक, जे लोक इतरांवर जळतात किंवा चिडतात अशा लोकांना आपलं दुःख कधी शेअर करू नये. चाणक्य म्हणतात की असे लोक वेळ आल्यावर आपलं वर्तन बदलतात, तसेच इतरांसमोर आपल्या म्हणण्याची चेष्टा करतात. विचार न करता बोलणारे लोक, अनेकदा आपण पाहिलं असेल की खूप बोलकी असणारे लोक कधीही काहीही बोलून मोकळे होतात आणि नंतर त्यांना त्या गोष्टीचा पश्चाताप होतो. यासाठीच कधीही विचार न करता कोणाशीही आपलं म्हणणं शेअर करू नका, कारण हे लोक कोणासमोरही तुमची गोष्ट शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.